एस एन मराठी सिद्धेश्वर न्यूज एक्सप्रेस सत्यासाठी एस एन एक्स सोबत जेलरोड पोलीस ठाणे सोलापूर शहर येथे दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदरचा गुन्हा तात्काळ उघडकीस आणणे कामी गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलिस निरीक्षक संदीप पाटील आणि गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार पोलीस आयुक्त एम राजकुमार पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक प्रताप कोमड यांनी यांनी गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जेलरोड पोलीस ठाण्याकडील पोलीस हेड कॉन्स्टेबल अब्दुल शेख यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एका महिलेकडील सदर गुन्ह्यात चोरीस गेलेले सोने आणि रोख रक्कम आहे खात्रीशील बातमी मिळाल्यावरून जेलरोड पोलीस ठाण्याकडील महिला अंमलदार महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल अनुराधा गुत्तीकोंडा यांच्या मार्फत महिला नामे आसमा परवीन आरिफ वैजाडी यांना शास्त्रीनगर सोलापूर हिला पोलीस ठाण्यात बोलवून चौकशी केली असता सदर महिलेने प्रथम उडवा उडवीची उत्तरे दिली तिला अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता सदर महिलेने सांगितले की एका उघड्या घरातून सोने आणि पैशांची चोरी केली असल्याची कबुली दिली सदर महिलेकडने सांगितले त्यावरून महिलेकडून दोन तोळे वजनाचे सोने आणि रोख रक्कम ऐंशी हजार रुपयाचा एकूण तीन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे सदर बाबत जेलरोड पोलीस ठाणे विएनएस कलम तीनशे पाच प्रमाणे गुन्हा अवघ्या चोवीस आत उघडकीस आणण्यात यश प्राप्त झाले ही कामगिरी आयुक्त सोलापूर शहर उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे सहाय्यक प्रताप पोमण सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत पोलीस निरीक्षक गुन्हे भाऊडव बिराजदार सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल अनुराधा गुत्तीकोंडा सहाय्यक फौजदार एम डी नदाफ गजानन कणगिरी शरीफ शेख पोलीस हवालदार वसंत माने धनाजी बापर अब्दुल वहाब शेख पोलिस भरत गायकवाड़ कॉन्स्टेबल इकरार जमादार उमेश सावंत युवराज गायकवाड़ कलप्पा देखा सतोष वायदंडे विठल आहे